नमस्कार मित्रांनो, I B M T V nine न्यूजच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचा पहिल्या टप्प्याचं मतदानाला सुरुवात झालेली आहे. नागपूर विभागातील पाच लोकसभा मतदारसंघात सकाळी नऊ वाजेपर्यंत सरासरी सहा पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के मतदान पार पडले आहे. अ, रामटेक लोकसभेमध्ये पाच पॉईंट ब्याऐंशी टक्के मतदान झालेले आहे. नागपूर लोकसभेमध्ये सहा पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान पार पडले आहे. भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये सात पॉईंट बावीस टक्के मतदान पार पडले आहे. गडचिरोली चिमूरमध्ये आठ पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान पार पडले आहे. चंद्रपूरमध्ये सात पॉईंट चव्वेचाळीस टक्के मतदान पार पडलेले आहे. हे संपूर्ण टक्केवारी सकाळी नऊ वाजेपर्यंतची आहे. नागपूर विभागाचे अप्पर आयुक्त डॉक्टर माधवी खोडे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नागपूर जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनीसुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एकूणच सांगायचं झालं तर नागपूर विभागातील पाच लोकसभा मतदारसंघात सकाळी नऊ वाजेपर्यंत सरासरी सहा पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के मतदान पार पडले आहे. आम्ही I B M T V नाईनच्या माध्यमातून निवडणुकीचं अपडेट, मतदानाचं अपडेट आपल्याला देत राहू. आपण बघत रहा I B M T V nine news.